राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभरातील ठळक आणि झटपट बातम्या. जीएसटीमुळे उत्पादन खर्चात हेक्टरी 15,000 रुपयांनी वाढ. शेतकरी बंधूंनो, बी भरल्यापासून शेतमाल विक्रीपर्यंत लागणाऱ्या विविध कारणांनी शेतकऱ्यांचे अर्थकारण बिघडले आहे. खते, कीटकनाशके, अवजारांसह इतर गोष्टीवर 5 ते 28,000 टक्क्यापर्यंत जीएसटी आकारली जात असल्याने उत्पादन खर्चात हेक्टरी 15,000 रुपयांनी वाढ झाल्याचे दिसते. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही जीएसटीमुळे उत्पादन खर्चात वाढ झाल्याची कबुली दिली आहे. पालिका निवडणुकांची सुनावणी पुन्हा लांबीवर. 4 मार्चला सर्वोच्च न्यायालयात सुनावणी. राज्यातील प्रतिलंब स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भातील याचिका सुनावणी सर्वोच्च न्यायालयात पुन्हा लांबीवर पडली आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघता कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये रिकव्हर करू. अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी. कोयना धरण जमीन अधिग्रहण प्रकरण तब्बल 65 वर्षांनी याचिकाकर्त्यांना न्याय. कोयना धरण प्रकल्पासाठी 1960 मध्ये जमीन अधिग्रहण केल्याने वामन कदम यांच्या कायदेशीर वारसांना येत्या 6 महिन्यात पर्यायी भूखंड देण्याचे आदेश उच्च न्यायालयाने नुकतेच राज्य सरकारला दिले आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्क्यांनी वाढ करण्यात आली असून तो 50 टक्क्यावरून 53 टक्क्यावर झाला आहे. जुलै 2024 पासून हा महागाई भत्ता लागू होणार असून थकबाकीच्या स्वरूपात कर्मचाऱ्यांच्या वेतनातून देण्यात येणार आहे. राज्यात सांताक्रूझ सर्वाधिक उष्ण, उन्हाचा फटका, गरम हवेत झळा, उकाड्यामुळे होणारी काहिली बुधवारीही कायम राहणार आहे. मुंबईत गेल्या 8 वर्षातील फेब्रुवारी महिन्यातील सर्वाधिक तापमानाची नोंद मंगळवारी झाली. याचबरोबर मंगळवारी राज्यातील सर्वाधिक तापमान सांताक्रूझ केंद्र येथे मंगळवारी 38.7 अंश सेल्सिअसने कमाल तापमानाची नोंद झाली आहे. कोकाटेंच्या अर्जावरील निर्णय 1 मार्चपर्यंत राखीव. शिक्षेला स्थगिती देण्यास सरकारी पक्षांचा विरोध. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका लाटल्याच्या प्रकरणात कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेल्या शिक्षेला स्थगिती देण्यास सरकारी पक्षाने विरोध केला आहे. 2600 बस चालकांवर कारवाई. पीएमपीचा चालकाकडून 19 लाख रुपयांचा दंड वसूल. सरकारचा बाजार समित्या बंद करायचा डाव, राकेश टिकैत यांनी साधला केंद्र सरकारवर निशाणा. उत्तर प्रदेशाच्या बाजार समित्या बंद केल्या जातील. नवीन व्यवस्थेच्या मार्फत शेतकऱ्यांना बाजार समितीच्या बाहेर शेतमाल विक्रीची परवानगी देण्यात आली आहे, असा आरोपही टिकैत यांनी केला. जयंत पाटील बावनकुळेंच्या भेटीला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या वाटेवर असल्याची चर्चा गेल्या काही दिवसांपासून सुरू असतानाच पाटील यांनी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या निवासस्थानी सोमवारी रात्री उशिरा भेट घेतली आहे. उन्हाच्या तोंडावर विहीर गाठत आहे तळ, पिके वाचविण्याची धडपड. यंदाच्या पावसाळ्यात चांगला पाऊस होऊनही उन्हाळ्याच्या तोंडावर शेत शिवारातील विहीर अचानक तळ गाठत आहे. त्यामुळे टरबूज, उन्हाळी भुईमूग, फळपिके, केळी, संत्रा, भाजीपाला व इतर पिके वाचविण्यासाठी शेतकऱ्यांची शेवटची धडपड सुरू आहे.
हर घर जलची गावांना प्रतीक्षात 123 पैकी 44 गावांना काम सुरू. ग्रामीण भागातील नागरिकांना शुद्ध पाणी देण्यासाठी केंद्र सरकारने जल जीवन मिशन योजना सुरू केली. अमेरिकेतील शेतकरी कापसाची लागवड कमी करणार, उत्पादन खर्चही निघाला नाही. अमेरिकेनं शेतकऱ्यांसाठी यंदाचा कापूस तोट्याचा ठरला असून उत्पादन खर्चही वसूल झालेला नाही. त्यामुळे 2025 मध्ये अमेरिकेतील कापूस लागवड तब्बल 14.5% कमी होणार असल्याचे अंदाज आहे. नांदेडला पीक विमा परताव्याची प्रतीक्षा, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 25% अग्रिम नमुना सर्वे अंतर्गत विमा परतावा बाकी. सप्टेंबर 2024 मधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांच्या नुकसानीबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी लागू केलेल्या अनुसूचित अधिसूचनेनुसार 25% विमा भरपाईची अग्रिम रक्कम विमा कंपनीने केलेल्या नमुना स्टॅपल सर्वेसह स्थानिक नैसर्गिक आपत्ती घटकांतर्गत दाखल केलेल्या दबावात परतावा अद्याप मिळाला नाही. 6 जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा. राज्यातील कमाल तापमानाचा पारा पोहोचला 38 अंशाच्या पार. राज्यात उन्हाचा तडाखा अधिक तीव्र झाला असून हवामान विभागाने 6 जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला आहे. काही भागात तापमान 38 अंशाच्या पार गेले असून उष्णतेच्या लाटामुळे नागरिकांना अधिक काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतकरी सन्मान योजना आर्थिक मदतीचा आधार, आमदार नारायण कुचे योजनेच्या 19 हप्त्याचे वितरण. पंतप्रधान शेतकरी सन्मान योजना ही केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या हितासाठी राबवली अत्यंत महत्त्वाची योजना आहे. यामुळे शेतातील लाखो शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा आधार मिळत असल्याचे मत बदनापूर अंबड विधानसभा मतदारसंघाचे आमदार नारायण कुचे यांनी व्यक्त केले. पीएम किसान सन्मान निधी शेतकरी कल्याण योजना की राजकीय हत्यार? किसान सन्मान निधी योजनेच्या आडून पंतप्रधानांनी सरकारी खर्चाचे बिहार विधानसभा निवडणुकीचे रंगीत फुटले. राज्यातील 1976 पूर्वीच्या प्रकल्पग्रस्त गावठाणासाठी नागरी सुविधा मिळणार. गावठाणांना नागरी सुविधांचा लाभ मिळणार आहे. राज्य मंत्रिमंडळाने यासाठी 599 कोटी 75 लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरी दिली आहे. बारामती परली वैद्यकीय महाविद्यालयांना मंजुरी, मंत्रिमंडळाचा मोठा निर्णय. बारामती आणि परली येथे पशुवैद्यकीय महाविद्यालय स्थापना करण्यास मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. यासाठी एकूण 1343 कोटी 74 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून अत्याधुनिक प्रयोगशाळा व संशोधन केंद्र उभारली जाणार आहे. सोयाबीनचे दर 1000ने पडले, शेतकरी अडचणीत. शासकीय खरेदी संपल्यानंतर सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली आहे. अमरावती बाजारात सोयाबीनला 3820 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहे. कोकणात उष्ण लाटेचा इशारा. रत्नागिरी येथे 38.9 अंश तापमानाची नोंद. कोकणात उन्हाचा कडाका वाढला असून रत्नागिरीत तब्बल 38.9 अंश तापमानाची नोंद झाली आहे. हवामान खात्याने कोकणातील काही जिल्ह्यांसाठी उष्ण लाटेचा येलो अलर्ट इशारा दिला आहे. तर उर्वरित राज्यातही उन्हाचा तडाखा कायम राहणार आहे. शेतकरी बंधूंनो, अशाच बातम्या बघण्यासाठी आपल्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशनला ऑल करा. अशा ताज्या बातम्या बघण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.